सिरियलमध्ये हा रांगडा आहे आणि मी मवाळ आहे, ते ओरिजिनल नाही आहे.
हां, नाहीये, यायचं आहे.
की तुला मुंबईला यायचं आहे तेव्हा ढोलच वाजत होते मनात.
लाईफ म्हणजे ह्या घरातून ह्या घरात जातोय म्हटल्यावर सगळं थांबलं नाही पाहिजे. जे चालू आहे ते चालू राहिलं पाहिजे.
नमस्कार, मी नितीन मोरे, Marathi Dhamaal मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. आपल्या सगळ्यांची लाडकी वाहिनी सोनी मराठीवर एक नवीन मालिका येते, तुझं माझं सपान, आणि त्याच मालिकेतले मुख्य कलाकार प्राजक्ता आणि संकेत माझ्यासोबत आहेत. कसं आहेत दोघे?
मस्त मजेत.
एकदम मस्त.
आपण लगोलग गप्पांना सुरुवात करूया. मला तुमच्या दोघांबद्दल एक गोष्ट कळाली, मातीतून आलेली तू आणि नाटकातून आलेलास तू, कसं समीकरण जुळलं आहे, म्हणजे काय सांगाल त्याबद्दल?
आमची सिरियलच ती आहे, कुस्ती आणि म्हणजे कुस्तीवरच आहे. सो हे दोन्ही गरजेचं आहे ह्या सिरियलसाठी, ॲक्टिंग पण आणि कुस्ती पण.
नाही, मला संकेत तुझ्याबद्दल कळालं आहे की जेव्हा मोठे सर त्यांच्या इथे गावी गेलेले, त्या दरम्यान एका नाटकामध्ये त्यांच्याने तुझी भेट झालेली आहे आणि त्याच दरम्यानचा त्यांनी पुरोहित सरांना एक इंटरव्ह्यू बोलण्यापेक्षा क्लिप पाठवलेली तुझी. काय सांगशील या सगळ्या प्रोसेसबद्दल?
सचिन गोस्वामी सर आले होते. आमचा एक म्हणजे नाट्यमहोत्सव असतो, तर नाट्यमहोत्सवासाठी चीफ गेस्ट म्हणून सर आले होते आणि आमचं नाटक ॲक्च्युली सर बघणार नव्हते. सर ओपनिंग करून, कारण सरांचं ट्रॅव्हलिंग वगैरे खूप जरा लेट झालं होतं, तर सर जाणार होते. पण आम्ही करत होतो गारबो नाटक आणि सरांनी त्यांचा एक असा एक्सपिरियन्स शेअर केला की ज्यावेळेस सरांना गारबो नाटक करायचं होतं त्यावेळेला महेश एलकुंचवार जे आहे लेखक, त्यांनी सरांना परमिशन दिली नाही, कारण त्यावेळेस त्यांना ते प्रयोग करायचे नव्हते. तर ती उत्सुकता म्हणून सरांनी फक्त ते नाटकाचा एक अंक बघितला आणि सरांना आवडला तो. म्हणजे माझं काय कॅरेक्टर वगैरे असेल, सरांनी त्याच्यातून क्लिप करून पाठवल्या टीमला. आणि त्याच्यानंतर म्हणजे जे काही झालं पुढच्या 2 दिवसात माझ्याबरोबर, ते त्याच्यानंतरही 5-10 दिवस मी असं होतो की अरे यार मी काय झोपलेलो आहे का, म्हणजे स्वप्न कधी तुटल, म्हणजे असं उठतो काय झोपेतून, अरे पण नाही.
हां हां,
म्हणजे आज आता ते एकदा प्रोमो शूट झाला, प्रोमो रिलीज झाला, त्यावेळेस म्हणजे खूप आनंद, खूप म्हणजे असे शब्द कमी पडतील ना बोलायला, असं बोलताना पण अटकतं माणूस, छाती भरून येते.
आपल्याला कळून सुद्धा येत आपण काय आपल्यासोबत घडतं नाही कसं काय ते.
बिलकुल.
प्राजक्ता, जेव्हा आम्ही शैलाताईंचा इंटरव्ह्यू घेतला तर शैलाताईंनी आम्हाला एक गोष्ट सांगितली की प्राजक्ता स्पष्ट वक्ती आहे, तिच्या मनात जे आहे ते डायरेक्ट बोलणारी आहे आणि संकेत तेवढाच कमी बोलणार आहे, शांत असा असणारा सेटवर. काय सांगशील तुमच्या दोघांच्या बॉन्डिंगबद्दल, काय सांगणार?
खरं तर सिरियलमध्ये हा रांगडा आहे आणि मी मवाळ आहे, ते ओरिजिनल नाही आहे.
हां, नाहीये.
ओरिजिनल हा मवाळ आहे आणि मी रांगडी आहे. आमचं कॅरेक्टर असं उलटं आहे ओरिजिनल.
नाही, कारण का तू सुद्धा कुस्तीमधूनच आलीस, मातीमधून, लाल मातीमधून आलेली होतो आणि एकदमच वेगळा हा फेस बोलण्यापेक्षा एकदम वेगळा मार्ग कसा समतोल राखतेस? कारण का मालिका, शूटिंग आणि कुस्ती पूर्णपणे वेगवेगळं आहे. काय सांगशील या सगळ्यांबद्दलचं, कसा समतोल राखतेस आणि जेव्हा तुझ्याकडे ही अपॉर्च्युनिटी आली काय डोक्यामध्ये थॉट होता?
पहिल्यांदा मी व्हिडिओ टाकलेला तो असाच टाकलेला, पण नंतर ना जेव्हा कॉल आला की तुला मुंबईला यायचंय तेव्हा ढोलच वाजत होते मनात.
यायचं आहे.
आणि मॅनेजमेंट म्हणत असाल तर मेहनत तर दोन्हीकडे पण आहे, म्हणजे सिरियल असो किंवा आपलं स्पोर्ट्स असो, कुस्ती असो, दोन्हीकडे मेहनत करायला लागते. इकडं दिवस रात्र पण तेच करायचं, इकडं पण तेच करायचं आहे. त्यामुळे आणि ह्या सिरियलमध्ये माझी तालीम बुडत नाही, ती सर बरोबर घेतात, म्हणजे सकाळपासून ते एक पण चुकवत नाहीत माझे.
हा, क्या बात आहे.
त्यामुळे दोन्ही मॅनेज होतं मला. आणि करून घेतात माझ्याकडून. ॲक्टिंग जरी नाही जमली तरी करून घेणारे आहेत आपले.
करूया, आहेत, करून घेऊया. नाही, मला तुला प्रश्न विचारायला आवडेल की संकेत आधीपासून नाटकामध्ये काम करायचा, संकेतकडून तुला मदत काही झाली का? का कारण का प्रोमोमध्ये जसं आम्ही बघितलं तसा दमदाटी करणारा तसाच आहे संकेत, काय सांगशील? जे आहे ते आहे खरं.
दमदाटी करणारा नाहीयेच तो, ओरिजिनल सिरियलमध्ये असेल.
हा.
आणि पहिल्यांदा आम्ही भेटलेलो तेव्हा म्हणजे आमच्या दोघांचं सर घ्यायला लागले, बोलले तुम्ही फ्रेंड आहे आणि तुम्ही आता लग्नानंतरचं करायचंय तुमचं, बघू कसं भांडताय भिंडताय काय.
हा.
मी ओरिजिनल गल्ली बोळ्यात भांडताय तशी भांडत होती, भांडायला लागले काय.
हा.
सर म्हणले अरे रिस्पेक्टनी थोडं असं तसं थोडंसं बघ त्याच्याकडं.
हा.
मी बघतच नव्हती त्याच्या डोळ्यात, सगळे भिंतीकडे बघूनच केले ॲक्टिंग.
जे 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 डायलॉग आहे ते फटाफट दनादन.
आणि हो सर फटाफट काही नाही तर तो मला अरे भाऊ कुठे आहेत काय कुठे आहेत.
हा.
मग विक्रम सरांनी सांगितलं तुम्ही 5 मिनटं 10 मिनटं बसा बोला आणि मग करून का. मग त्यांनी सांगितलं आपल्या दोघांनाच करायचं आहे सीन, डोळ्यात बघून बोल, ओरिजिनल बोलते म्हणून बोल.
हा.
आणि मग नंतर ना त्यांनी मला सांगितलं की ॲक्टिंगबद्दल असं असं राहतं, म्हणजे ॲक्टिंग नसतीये ते ओरिजिनल जगायला लागतं.
बरोबर.
आणि मग मी ते फील केलं आणि नंतर ना जो आम्ही ॲक्ट केला तो चांगलाच होता.
नाही, खरंच खरंच खूप भारी वाटतंय संकेत. आम्ही प्रोमो जेव्हा बघितला त्या प्रोमोमध्ये आम्हाला कळतंय सुद्धा, पहिल्याच प्रोमोची सुरुवात तू कुस्तीच्या पटावर आहेस, तू प्रॉपर कुस्ती वगैरे खेळतोय. किती मदत झाली प्राजक्ताकडून तुझ्यासाठी?
प्राजक्ताकडून म्हणजे सगळी मदत तिच्याकडूनच झाली मुळात. म्हणजे कुस्तीचा स्टान्स घेताना उभं कसं राहायचं, कोणता पाय पुढं कोणता पाय मागं, हात कसा धरायचा, हात ठेवायचा कसा मानेवर, प्रत्येक गोष्ट ही तिच्याकडूनच कळली. म्हणजे टोटली 1 to 100 तिच्याकडूनच मदत झाली सगळी, कारण कुस्ती माझ्यासाठी पूर्णपणे नवीन आहे.
हो हो हो, अगदीच अगदीच. नाही, खरंच खूप भारी वाटतं तुमच्या दोघांबद्दल बोलून. तू ज्या पद्धतीने संकेतबद्दल सांगते आणि संकेत सुद्धा तुझ्याबद्दल असं सांगतोय, प्रोमोच्या दरम्यान आणि मालिकेच्या दरम्यान तुम्ही खरंच खूप मजा केली असेल, कळून येतंय. या दरम्यान आपण पुढे सुद्धा भेटत राहू प्रमोशनच्या दरम्यान. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल, त्यांना या मालिकेतून काय वेगळं बघायला मिळणार आहे, एक वेगळी लव्ह स्टोरी कशी बघायला मिळणार आहे?
नक्कीच वेगळीच आहे ही कहाणी आणि मला असं वाटतंय आपल्या महाराष्ट्रातली कुस्तीवरची मराठीमध्ये येणारी मी बघणारी तर पहिलीच आहे ही.
बरोबर.
आणि तुम्ही पण बघा ह्यात वेगळ्या गोष्टीत, म्हणजे एक कुस्ती खेळणाऱ्या मुलीच्या गोष्टीत आणि साथीदारासोबत कसं स्वप्न पूर्ण होतं हे आम्ही दाखवू ह्यामध्ये. आणि तुम्ही पण बघा, कदाचित तुमचं पण स्वप्न पूर्ण होईल, तुम्ही पण ते फील करता.
नक्कीच नक्कीच. संकेत, तू काय सांगशील?
सारखंच म्हणजे आपण आपल्या लाईफ पार्टनरबद्दल किंवा एखादा लाईफ पार्टनर आपण निवडतो तो कशासाठी, की म्हणजे आपलं जे आहे ते कुठं ब्रेक नाही झालं पाहिजे.
बरोबर.
आपली लाईफ म्हणजे ह्या घरातून ह्या घरात जातोय म्हटल्यावर सगळं थांबलं नाही पाहिजे. जे चालू आहे ते चालू राहिलं पाहिजे. जे स्वप्न आपण बघतोय ते पुढं जगता आले पाहिजे.
बरोबर.
तर तसंच काहीतरी म्हणजे माझे काही स्वप्न आहेत ॲज अ कॅरेक्टर, तिचे काही स्वप्न आहे जे आम्ही एकत्र येऊन जगतोय. म्हणजे मी कुठेतरी ते कदाचित सोडले असतील, पण ती मला जगायला शिकवते, मी तिला हळूहळू उभं करतोय की हा तूही जग, मीही जगतो आणि आम्ही सोबत मिळून ते स्वप्न जगतोय.
शिकवते. सोबत करूया. हा,
येस, त्याच्यामुळेच तुझं माझं सपान, दोघांचं एक स्वप्न असं.
क्या बात आहे, क्या बात आहे. नाही, खरंच खूप मजा येते तुमच्यासोबत गप्पा मारताना. आपण पुढे सुद्धा अशाच गप्पा मारत राहू. तोपर्यंत ऑल the very best आणि पुन्हा एकदा तुमच्या दोघांचं खरंच धन्यवाद एक नवीन मालिका आमच्यासमोर घेऊन आल्याबद्दल.
Thank you, thank you.
Thank you.